मी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर आपल्या लाडके नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्या धनेगाव कार्यालयाचे उद्घाटनाकरता प्रमुख उद्घाटक म्हणून आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब चार तारखेला परवाच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता इथे उद्घाटनाला त्यांनी टाईम दिलाय दिलेला आहे आणि सर्व दक्षिण सर्व मतदार संघातून जास्तीत जास्त कार्यकर्ते धनेगाव सर्कल मध्ये नवीन सर्कल मध्ये साहेबांचं उद्घाटन या कार्यालयाच होणार असल्यामुळं साहेबांनी संध्याकाळी चार तारखेला सहा वाजता टाइम दिलाय आणि त्या वेळेमध्ये चार तारखेला संध्याकाळी सहा वाजता धनेगाव सर्कल बहिरामपूर सर्कल वाजेगाव सर्कल आणि सोनखेड सर्कल या चारही सर्कलची प्रमुख मंडळी सर्व मतदार सर्व गावातले एक एक वोटर एक एक मतदार सर्व लोकांना माझी हा जोडू विनंती आहे तुमचा माझी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे म्हणून मी माझ्या आपल्या हे आपल्या सर्वांच कार्यालय आहे आणि सर्वांच्या सेवेकरता आपण कार्यालय उपलब्ध होणार असल्यामुळं सर्व दक्षिण मतदारसंघातून आणि धनेगाव सर्कलचे सर्व दहा गावातून चुलबंद आमंत्रण चुलबंद आमंत्रण हेच समजून आपण जास्तीत जास्त धनेगाव पंकज नगर कार्यालयाच्या उद्घाटनाला चव्हाण साहेबांच्या सर्व उद्घाटन करत असताना उपस्थिती आपण सर्व देसाल अशी सर्वांकडून मी अपेक्षा करतो आणि सर्वांनाच मी विनंती करतो चव्हाण साहेब व भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार असल्यामुळं सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व सर्व मतदार आणि तिन्ही सर्कलचे प्रमुख मंडळी उपस्थित राहील अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो